श्री सिद्धेश्वर दसरा महोत्सव बेडकीहाळ, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. अनेक असे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे नवरात्र दसरा उत्सवानिमित्त. त्याच पद्धतीनं आपल्या सर्व कुस्ती शौकीन पैलवान वस्ताद मंडळीसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे बेडकीहाळमध्ये एक जंगी निकाली कुस्त्यांचे मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे. गेले अनेक वर्ष हे मैदानाचं आयोजन करत असतात. बेडकीहाळ ग्रामस्थाच्या माध्यमातून अनेक अशा चांगल्या कुस्त्या घेण्याचं या ठिकाणी यावर्षी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानामध्ये आपण पण यावं या उद्देशानं हा आपल्याला निमंत्रण समजून घ्यावं आपण. आणि क्रमांक 1ला कुस्ती असणार आहे डबल महाराष्ट्र केसरी पहलवान शिवराज राक्षे आणि ती पहलवान फेडरेला लिमा आंतरराष्ट्रीय पहलवान आहेत, त्यांच्यासोबत असणार आहे. आणि 2 नंबरची कुस्ती असणार आहे पहलवान माऊली कोकाटे विरुद्ध पहलवान महदमद मिल्की, हे पण इराणचे पहलवान असणार आहेत. 1 नंबर, 2 नंबर असे हे आंतरराष्ट्रीय पहलवानांच्या कुस्ती असणार आहेत. क्रमांक 3ची कुस्ती आहे पहलवान सुबोध पाटील विरुद्ध पहलवान वीरेंद्र भिवानी अशी असणार आहे. क्रमांक 4ची कुस्ती पहलवान राघू ठोंबरे विरुद्ध पहलवान सुमित चहल अशी असणार आहे. क्रमांक 5ची कुस्ती जे की कर्नाटकातील चांगले पहलवान आहेत, त्यांच्या बऱ्याचशा कुस्त्या बघितलेल्या आहे, प्रकाश इंगळगी विरुद्ध पहलवान ऋषिकेश देवकाते अशी कुस्ती असणार आहे. त्या व्यतिरिक्त प्रेक्षकांच्या आग्रहाखातर व स्थानिक लोकांच्या मागणीनुसार एक मनोरंजन कुस्ती म्हणून पहलवान बाबा लाडी यांची पण कुस्ती घेण्यात आलेली आहे आणि त्यांची कुस्ती असणार आहे काला पंजाबी यांच्यासोबत. तर परत एकदा वेळ आणि तारीख लक्षात घ्या, दिनांक 4 ऑक्टोबर 2025 दुपारी 3 वाजता. समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी बेडकीहाळ, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव यांच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना आमंत्रित करण्यात येत आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.